नमस्कार, मी नम्रता मंडलिक, विक्रोळी इथून बिलॉंग करते. कोमल पवार मॅडमच्या टीममधून आहे मी. ह्या मॅडमला मी दोन महिन्यापूर्वी हे अमृत ज्यूस दिलं होतं. ते कशासाठी आणि त्यावर त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. सांगा मॅडम.
अ, मी अ, मी विक्रोळीवरनं बोलते आहे. मी हे अ, या मॅडमनी मला पित्ताशयाच्या अ, मध्ये स्टोन होते, मला मला ऑपरेट करायला सांगितलेलं. या मॅडमनी मला अमृत ज्यूस दिलं. हे घेता घेताच मला रिलीफ झालं, म- माझं ऑपरेशन कॅन्सल झालं. पण त्याच्याचबरोबर माझं मूळव्याध, माझे अ, गुडघ्याची गादी, डायबिटीज, बी पी, आणखीन बॉडी पेन हे सगळे आजार रिकवर झाले. अम, म्हणजे हे औषध नाही आहे, हे एक अमृत ज्यूस आहे आणि त्याप्रमाणेच काम करते. तर प्रत्येक घरोघरी हे अमृत ज्यूस पोहोचलं पाहिजे आणि सगळ्यांनी हे घेतलं पाहिजे.
तुम्ही किती दिवसापासून हे अमृत ज्यूस घेत होते आणि तुम्हाला किती दिवसात ह्याचा रिझल्ट यायला सुरुवात झाली?
मला दोन महिने झाले मॅडम, पण माझ्या आठ दिवसामध्येच मला पूर्ण अंगावरची खाज कमी झाली. मला काही पण खाल्लं की मला पच अं, पचन नाही व्हायचं, कारण स्टोनचं जास्त प्रमाण असल्यामुळे ते त्रासदायक व्हायचं. पूर्ण बॉडी माझी लाल होऊन जायची. पण जशी माझी बॉ एक बॉटल माझी अं, गेली माझ्या पोटामध्ये, तशी पूर्ण मी रिकवर होत गेले आणि आता तर एकदम पूर्ण मी अं, अं, बरी झाली आहे.
तुम्हाला मूळव्याध
अ, माझ्या अ, गुडघ्याची गादी होती, ती नऊ वर्ष झाले ऑपरेशन झाले, मला मांडी घालता येत नव्हती. पण एक करता करता माझे चार पाच हजार त्यात रिकवर झाले. मग मला मांडी पण घालता यायला लागली आणि जशी मी पूर्वीची हालचाल करत होते तशी माझी मुवमेंट्स झाली. त्याच्यामुळे म- मी अ, ठामपणे सांगू शकते की हे औषध प्रत्येक घरोघरी पोहोचलं पाहिजे.
तुम्हाला मूळव्याधाचा मूळव्याधासाठी किती दिवसात रिझल्ट आला ह्याच्यावरचा?
मा- मूळव्याधाचं ते सांगते काय, म्हणजे एक बॉटल माझी जात राहिली ना, दुसऱ्या बॉटलला मला एक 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 मला जाणवायला लागलं की माझं हे कमी झालं आहे, ते कमी झालं आहे. आणि असं करता करता आता मला अडीच महिने झाले, मी पूर्ण रिकवर झाली. आणि मांडी घालताना अ, पूर्वी मला मी मांडी घालताना अशी पूर्ण झोकून जायची पाठीमागे, त्यामुळे पाय फोल्ड व्हायचा नाही माझा. पण आता या औषधाने मी इतकी इझीमध्ये मी मांडी घालू शकते. मी जरा दाखवते तुम्हाला, मी मांडी घालताना पूर्वी माझी कंडिशन कशी होती. मी मी पूर्ण अशी पाठी जायची, अशी पूर्ण मला बसताच येत नव्हतं. पण ही मांडी घातल्यामुळे पूर्ण माझी पोझिशन अशी झाली, म्हणजे मी नॉर्मल माणूस जसा बसू शकतो तशी बसायला लागली मी. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये अमृत ज्यूस हे पोहोचलं पाहिजे, सगळ्यांनी ते अम, म्हणजे व्यवस्थित घेतलं पाहिजे, एवढं मी सांगते. हर हर Riyansh घर घर Riyansh, हर हर Riyansh घर घर Riyansh, हर हर Riyansh घर घर Riyansh.
घर घर Riyansh, घर घर Riyansh, हर हर Riyansh, घर घर Riyansh.